सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून. राजकारणाविषयी बातमी म्हणजेच महाराष्ट्राच्या महायुतीतून सध्या चार मोठे राजकीय पक्ष बाहेर. देवेंद्र फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. मित्रांनो, महायुतीच अखेर मोठी फूट. बघूया काय आहे महत्त्वाचे अपडेट. सध्या अजित पवारांना घेऊन महायुती भक्कम करण्याचे फडणवीस यांनी सध्या महाराष्ट्रात प्रयत्न केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना फोडला आणि शिवसेना ताब्यात घेऊन सध्या भाजपा पूर्ण रथावरती स्वार झाली, परंतु नंतरही जिंकणं अशक्य होत त्यांनी महाराष्ट्रामधील सर्वच प्रादेशिक लहान लहान पक्ष जवळ केले. मात्र लोकसभेला एकाही राजकीय पक्षाला, प्रादेशिक पक्षाला कोणालाही एकही जागा दिली नाही. त्यामुळे आता सर्वच पक्ष भाजपपासून दूर चाललेत. यातच अजित पवारांच्या पक्षाला देखील सध्या महायुतीत घुसमटतंय. त्यांना बाहेर काढण्यासाठी भाजपचे अतोनात प्रयत्न चालू आहेत. यातच स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याच प्रकारे तसेच महादेव जानकर यांचाही पक्ष, प्रहार संघटना आणि महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे हे चार पक्ष आता महायुतीच्या बाहेर असल्याने महायुतीला येणारी लोकसभा प्रचंड प्रमाणात जड जाण्याची शक्यता आहे. याचमुळे राज्याच्या राजकारणात सध्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हा सामना आता कठीण होईल वाटलं होतं, परंतु सध्या महायुती बॅकफुटवर पोहोचले आहे आणि याचं श्रेय उद्धव ठाकरेंसह शरद पवारांना जाते. आगामी काळात राज्याच्या राजकारणात पुन्हा सत्तापलट होतं काय अशी चर्चा असतानाच आता चार पक्ष बाहेर, अजित पवारही काठावरती ही सध्या चर्चा आहे. त्यामुळे पुढील आठ ते दहा दिवसामध्ये अजित पवार कोणता निर्णय घेणार, बाकीचे पक्ष तर बाहेर गेलेतच, परंतु सध्या देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हा काळ कसोटीचा आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.